नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे मस्त झणझणीत अशी बेसनाची पोळी, गावाकडची मस्त. आता इथं मी त्याचं साहित्य घेतलं आहे. इथं डाळीचं पीठ घेतलं आहे एक मोठा कटोरा भरून. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. इथं पाणी घेतलं आहे, तेल लागणार आहे इथं आपल्याला. इथं जिरं, मीठ, हळद आणि थोडंसं लाल तिखट घेतलं आहे कलरसाठी फक्त आपल्याला. आणि इथं मिरची, लसूण. सगळ्यात आधी आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, मिरच्या टाकून घेते, लसूण टाकला आहे आणि जिरं. मस्त असं वाटण वाटून घेतलं आहे मी मिरची, जिरं, लसणाचं. आता सगळ्यात आधी आपण इथं हे डाळीचं पीठ मी चाळून मस्त घेतलं आहे, हे टाकते. ह्यात टाकू थोडीशी हळद, थोडंसं हे लाल तिखट घेतलं आहे मी. इथं हा मिरचीचा पूर्ण आपण हा बारीक असा भरडा केला आहे तो टाकते. अशी झणझणीत आपण करणार आहे मस्त बेसन पोळी. आणि थोडंसं मीठ चवीनुसार आणि ही कोथिंबीर. हे पीठ आपण छान असं कालवून घेऊया. खूप अशी झणझणीत मस्त डब्यासाठी वगैरे पण आपण हे करू शकतो. मस्त अशा पद्धतीने आपण हे पीठ आता कालवून घेतले. आपल्याला बेसन पोळी अशी पसरवून टाकता येईल अशा पद्धतीने हे पीठ कालवून घेतले. पीठ कालवून झाले आपलं, अशा पद्धतीने मस्त मी कालवले बघा. इकडे गॅसवर तवा ठेवलाय तापत, तवा पण आपला तापलाय छान. आपण आता इथं तेल टाकून घेऊया, असं गोल मस्त तेल टाकून घेऊया. आणि छान अशी आपली बेसन पोळी टाकूया.
आणि ह्याला मस्त वरून आता तेल सोडते मी कडेने, म्हणजे आपली बेसन पोळी छान निघेल. मस्त मी पलटून घेतली आता. त्याला पलटी मारून घेते. थोडंसं अजून तेल सोडू. आता परत एकदा पलटी मारू. दोन्ही बाजूनी आपली बेसन पोळी छान भाजली पाहिजे. अशा पद्धतीने बघा पलटी करते. दोन्ही बाजूने आपली बेसन पोळी आतपर्यंत छान कुरकुरीत भाजली आहे. आता मी हिला काढायला घेते. अशा पद्धतीने आपली ही बेसन पोळी आता बघा तयार झाली. दुसरी पण छोटीशी आता कशा प्रकारे मस्त अशा बेसन पोळ्या झटपट मी तयार केल्यात बघा, खूप छान अशा. तुम्ही पण अशा पद्धतीने वाटण वाटून मिरचीचं मस्त झटपट अशा बेसन पोळ्या घरी करून बघा आणि कशा वाटतात ते सांगा कमेंटमध्ये. सबस्क्राईब करा. धन्यवाद.